Hi friends, welcome to my new vlog. मी आलेली आहे माहेरी, ती तुम्ही पाहिलंच असेल माझ्या ब्लॉगमध्ये. आता जस्ट उठले म्हणजे 9:30ला वगैरे. आणि हर्षू आणि अंशूची झाली आंघोळ. तुम्हाला दाखवते ते कसे बसलेत. मी उठण्याच्या आधीच ते रेडी. हे बघा, ते आहे अंशू, हे आहे हर्षू. बघा, आईचा मोबाईल घेऊन बसलेत. आईचा मोबाईल घेऊन बघत बसलेले आहेत. आज आम्हाला जायचंय बाहेर. ते कुठे जाणार आहे तो तुम्हाला कळेलच लवकर. आज आहे एकादश, आजपासून होणार आहे तुळशीचे लग्न चालू. आज रविवार आहे हा, आणि आज इडली स्पेशल. पण काय करणार, आज मला खायचं नाहीये. आज आहे मोठी एकादश, त्याच्यामुळे चला मुलांना वगैरे खाण्यासाठी बनवायचे आहे इडली स्पेशल रेसिपी. कारण रेसिपीला आपल्या कुठे काही म्हणजे बंदच नसती. आज बनवणं माझ्या ब्लॉगमध्ये काय तुम्ही इडली बघितली नसेल, म्हणजे की माझ्या तिकडच्या घरी सासरच्या, पण माहेरी मी इडली करणार आहे. ते सगळं कालच केलेलं आहे प्रिपरेशन जे काय आहे ते मी तुम्हाला दाखवायचं विसरले. पण डायरेक्ट आता इडली कशी बनवायची ते मी तुम्हाला नक्की सांगते. आणि ते मी बनवणार आहे इडली वगैरे, सांबर, चटणी, खूप सुंदर असं. आणि आमच्यासाठी स्पेशल शाबू, बस शाबूची खिचडी, दुसरं काहीच नाहीये. आणि चला आजचा ब्लॉग आपला खूप स्पेशल होणार आहे. चला लवकरच भेटूया आपण परत. अंशूचं आणि हर्षूचं बघा मोबाईल, इथं टीव्ही नाहीये, टीव्ही बंद पडली, ते एक नशीब, कारण घरी तर टीव्ही शिवाय त्यांचं हलत नाहीये. इथं बाहेर थोडं खेळतील म्हणून हे केलं तर इथं पण आईचा मोबाईल घेऊन बसले. ते बघा, बघितलं का, इथं पण आईचा मोबाईल घेऊन बसलेत बघत. चला मी बनवते इडली वगैरे, तुम्ही पण सोबत राहा माझ्या. आणि इडली कशी होईल आणि काय रिझल्ट येईल इडलीचा ते पण दाखवते तुम्हाला. चला, रेडी आहे आपलं इडलीचं पीठ. आता आम्हाला बनवायची आहे याची इडली. खूप सुंदर फुगलं होतं पण ते मिक्स केलेलं आहे. चला आपण बनवूया इडली आता पूर्ण रेसिपी. जर तुम्हाला याची पूर्ण म्हणजे भिजू घालण्यापासून जर पाहिजे असेल रेसिपी तर ती आता माझ्या घरी गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला, कारण फर्स्ट टाइम आहे हा इडलीचा ब्लॉग. चला असं फुगले खूप सुंदर, फिरव आता, खूप छान झालेला आहे बघा, किती स्पॉन्जी स्पॉन्जी झालेला आहे पीठ.
किती मस्त वास यायला लागली.
हे बघा, खूप छान फुगलेलं आहे, एकदम सुंदर. चला तर आपलं भांड तिथे आहे लावलेलं. आता मी लावते इडली. हे बघा, तेल लावून घेतलेलं आहे आपण याला. आता मस्त पैकी कशी होती स्पॉन्जी वगैरे बघावं लागेल. ह्याच्यात मी खायचा सोडा, मीठ टाकलेला आहे आणि दही पण असलं तर चालतंय, दही पण टाकू शकतो आपण, म्हणजे एकदम छान टेस्टी लागते इडली.
फर्स्ट टाइम माहेरची इडलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी. चालू आहे सांबर. हे पहा, चटणी मी केलेली आहे ऑलरेडी. इथे खोबऱ्याची चटणी आहे, कढीपत्ता आणि लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पण टाकू शकतो, पण मी काही टाकली नाहीये. इथे आहे सांबरचं प्रिपरेशन सगळं आणि खोबर आणि मीठ चवीपुरतं अशी झाली आहे. आणि वरून तडका पण टाकू शकतो आपण. इथे झालेली आहे चटणी. आता करायची आहे तयारी सांबरची इथे. आणि इथे केलेली आहे इडली. हे बघा, इडली पण झालेली आहे रेडी. इडली खूप सुंदर अशी, हे बघा, एकदम म्हणजे स्पॉन्जी. आता मी करते इथं सांबर, थोडंफार सांबर करते. चला तुम्हाला सांबर दाखवते कसं करते ते. तेल खूप तापले, टाकले जिरे, हे टाकला लसूण, हे टाकला कांदा, हे टाकला टमाटर. आता ह्याला घ्यायचे मिक्स करून आपल्याला. ह्याच्यात मोहरी नाही टाकली, टाकू शकतो तुम्हाला जर टाकायचं असलं तर. त्याला पूर्ण लाल होईपर्यंत घ्यायचं परतून, एकदम छान असं. आता टाकायचंय मिरचू आपल्याला याच्यामध्ये, जे की चमचा तर लय छोटा आहे. मिरचू तिखट आहे ना?
नाही.
हा? मी तर जास्त टाकेले कारण हे मिरचू तिखट नाहीये म्हणून. तुमचं जर तिखट असलं तर म्हणजे थोडंफार कमी टाकू शकता. हे टाकलेलं आहे अंदाजे मिरचू मी. त्याला घ्यायचं हलवून असं. इथे झालेला आहे रेडी सांबर. सांबर मसाला राहिलाय टाकायचा आपल्याला.
मसाला हे अंदाजेच टाकायले, बस झालं. एक चमचा टाकायचा छोटावाला. वरण म्हणजे आपलं सांबर जेवढं आहे तेवढं बघू. हे टाकलेलं आहे सांबर मसाला. आता बघू भावाला विचारून कसं झालंय ते सांबर. रेडी आहे इडली आणि चटणी, जी की हर्षूची फेवरेट. आणि इथे आपलं तयार आहे सांबर. धरा, पंगत बसली. आज आहे एकादस, आम्हाला खायचं नाही पण ही बसलेत खायला.
भूक लागली भूक.
भूक लागली भूक.
द्या चला.
चला इडली करायची. झालं सांबर, झालेले सांबर आणि इडली आपली स्पेशल.
बघ हाय ते तेव्हा तेव्हा सांबर.
आणि चटणी द्यायची माझ्या भावाला, वाट बघलेला बिचारा, लय भूक लागली. कालचा शनिवार होता. <laughs> सांग मला कसे झाले ते. पोळाले बरं का, पोळाले पोळाले. इथे आहे चटणी.
एवढी पण दगडावून.
हा म्हण, सांग सांग सांग.
नाही.
अंशू राहिलाय, अंशू विसरली मी व्हिडिओच्या नादात. चला आता आम्हाला करायचंय शाबू. कसं झाले रे?
छान झाले, छान.
हा
छान नंबर आहे.
सांबर छान झालंय.
छान झाले.
हाय फ्रेंड्स, तर मी आलेली आहे माझ्या भावाच्या दुकानामध्ये. रात्र झालेली आहे, खूप लेट झालेलं आहे, तरी पण म्हटलं चला चक्कर मारून यावून मी आलेली आहे. मी आणि आई आलेलो आहोत. तुम्हाला दाखवते माझ्या भावाचं दुकान, जे की फोटोग्राफर आहे तो. हे बघा, सुरुवात इथून करते बरं का. इथे हा बसलेला आहे, हे बघा. आणि इथे चालू आहे त्याची एडिटिंग. आम्ही रात्री असंच फिरत फिरत आलेलो आहे आणि हे इथे चाललेलं आहे त्याचं एडिटिंग पूर्ण. हे बघा, लग्नाचे फोटो वगैरे आहेत, तो करतोय एडिटिंग. दिवसा तर काही होत नाही. इथे आहेत सोफा, इथे एक रूम आहे जे की फोटो वगैरे काढतो तो. हे आहे अल्बम, हे बघा किती भारी आहे. काच आहे बरं का, ट्रान्सपरंट पेटी असल्यानेच आहे. हळू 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 बघा, नुसतं हे असल्याने छान आहे. हळदीचा फोटो. लग्न भारी केलं आहेत. फोटोज कोण काय म्हणते त्याला, कोणती pose?
Close up, close up.
Close up
झालं, ओके.
finish. Mini सगळं तेच ना,
सगळं तेच असं कॉपी असते सगळं.
कॉफी भारी आहे.
मधलं आणि पूर्ण आहे असं दुकान मस्तपैकी. वर POP वगैरे खूप सुंदर केलेली आहे बा, छान अशी. ते कॅमेरे पण आहेत बरं का. हे बघा, चला तुम्हाला मी आतमध्ये दाखवते, तुम्हाला फर्निचर दाखवते मी ह्याचं. हे बघा, हे आहे फर्निचर. बघा, डिझाईन तुम्हाला आवडली असली तर तुम्ही करू शकता अशा प्रकारे कॉपी. हे काढायचे असतात फोटो. हे बघा, इथे तुम्हाला एक सांगते, सगळ्यात महत्वाचं हे आहे हर्षू म्हणजे अंशूची फेवरेट बाईक, जे की तो म्हणत होता मला जायचंय मामाच्या दुकानी, बाईकवर बसायचंय, खेळायचंय. आणि तो ह्या बाईकवरती एवढं बसलाय, फोटो वगैरे काढले सगळं. आणि हे पेस आहे फोटोचा, जो की तो सर्व काही ह्याच्यावरच फोटो वगैरे, आपल्या पासपोर्ट फोटो सर्व काही करतो. मोठमोठे लग्नाचे ऑर्डर वगैरे सगळं काही करतो बरं का तो. आणि हे दुकान इथेच आहे चाकूरमध्ये. आणि हे बघा, तुम्हाला लाइटिंग वगैरे दाखवते, हे जे की मेन असतात. हे बघा, हे आहे त्याचं पूर्ण सेटअप सर्व काही. ते पूजा वगैरे करतो तो, लक्ष्मीपूजा म्हणा आहे. आमचे शिवाजी महाराज बसले तिथे. हे बघा, आमचं कुळदैवत आहे खंडोबा. हे लक्ष्मीची फोटो. इथे नटापटा करण्यासाठी आरसा. मी पण दिसते बरं का याच्यात. हे बघा, चला तुम्हाला झालेला आहे होम, म्हणजे होम टूर तर काही म्हणता येणार नाही, पण एका प्रकारे दुकानाचा टूर झालेला आहे, भैयाच्या दुकानचा टूर. मी सहज आले होते, असं व्हिडिओ करा म्हणून काय आले नाही. माझा अवतार बघायला तुम्ही कसं दिसायला ते. चला, असं होतं माझ्या भावाचं दुकान, जे की फोटोग्राफर आहे तो. आणि हा इथे एक आहे स्पेशल. हे बघा ओम किती सुंदर आहे. एक अनोळखी माणसाने येऊन काढून गेलेले, माहित नाही त्याला पण कोण होता, परत तो दिसलाही नाहीये बरं का. हे रिअल घटना आहे, है ना, रिअल आहे, त्यालाच माहिती आहे. अक्षरशः त्यानं स्वतः तोंडानं सांगितलेलं आहे आम्हाला. किती 2-3 वर्ष झाले ना, 3 वर्ष झालेले आहेत.
3 वर्ष होते. 3 वर्ष आता पाऊस चालू होता, त्याला झोपायला जागा नाही.
हे बघा बघा, झोपायला जागा नव्हती म्हणत्या माणसाला, आणि त्यांना हे करून गेलेलं आहे बरं का. अक्षरशः एक महादेवाचा संकेत.
हा, तसं म्हणलं तरी काही हरकत नाही.
<laughs> चला, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा.
हो, मग छान वाटलं, छान वाटलं आम्हाला तर छान वाटलं.
हा, आणि मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते, कारण पुढे काही नाहीये, खूप उशीर झालेला आहे, 11 काहीतरी वाजलेले आहेत.
12:15.
चला 12:15 म्हणून बघा, आम्ही असंच फिरत फिरत आलेलो होतो आणि घरापासून जवळच आहे म्हणून सहज आले होते. चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स. आज अंशू नाहीये, तो घरीच आहे. चला बाय.